राजस्थानची पायल गेल्या अनेक वर्षापासून कुटुंबासोबत गुजरातमधील हिम्मतनगर येथे राहते. पायलचे वडील सुरेशभाई खाटीक हिम्मतनगरमध्ये रिक्षा चालवतात. मोठ्या कष्टातून त्यांनी आपल्या मुलीला शिकवलं. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तिला लवकरच चांगली नोकरी मिळाली. एका खाजगी कंपनीत काम करणाऱ्या पायलला कंपनीच्या कामासाठी लंडनला पाठविण्यात येणार होतं. विशेष म्हणजे हा तिचा पहिलाच विमान प्रवास होता. ती दूर जाणार म्हणून तिला विमानतळावर सोडायला येताना वडिलांना अश्रू अनावर झाले. त्यांना कल्पना नव्हती आपली मुलगी कायमची इतकी दूर जाईल. अपघाताची बातमी मिळताच खटीक कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. आई बेशुद्ध झाली आणि वडील सुरेशभाई थरथरून रडू लागले. जाण्यापूर्वी पायलने "बाबा, काळजी करू नका, मी नीट जाईन, पहिल्यांदाच विमानात बसते, पण सगळं ठीक होईल" असं ती म्हणाली होती. मात्र स्वप्न पूर्ण करण्यासाठी जाणाऱ्या तरुणीचा ध्येय गाठण्यापूर्वीच मृत्यू झाला. कुणी शोकसभेला तर कुणी आपल्या कुटुंबाला भेटण्यासाठी प्रवास करत होते. परंतु एका रिक्षाचालकाच्या मुलीवर लंडनमध्ये नोकरीच्या निमित्ताने रवाना होण्यापूर्वीच काळाने झडप घातली. या अपघातात तिचा जागीच मृत्यू झाला. पायल खटीक असं मृत तरुणीचं नाव आहे.